डॉक्टर, आता काय जास्त काय प्रॉब्लेम नाही आहे ना? नाही नाही, प्रॉब्लेम काय नाही आहे. जास्त जास्त काय टेन्शन घेऊ नका. आणि मी जी तुम्हाला गोळ्या औषध लिहून देतोय ना, ती गोळ्या औषध सगळं पूर्ण कोर्स करा आणि परत ते गोळ्या औषध संपलं ना, एक महिन्याने परत या दाखवायला. हं? पुढच्या महिन्यात सोनोग्राफी, तेव्हा सोनोग्राफी करू, मग तेव्हा या तुम्ही. हं? ठीक आहे डॉक्टर, येतो मग. हो हो, या, काळजी घ्या व्यवस्थित. हां, आणि पुढच्या महिन्यात या, सोनोग्राफी करायची आपल्याला. हो डॉक्टर साहेब, येतो. बरं रिया, मी तुला घरी सोडतो आणि मी जातो तिकडं. कुठं? सूरजच्या तिकडं. आईने काय गोंधळ घातलाय ते बघावं लागेल. तू टेन्शन घेऊ नको आणि तू आराम कर जरा. काय गोळ्या ही घे, काळजी घे. आलोच मी, टेन्शन काय घेऊ नको, तुला फोन करतो मी. चल लवकर, मग जातो मी तिकडं तुला सोडून.
बरं ठीक आहे, चालेल. व्यवस्थित जावा आणि मला फोन करा काय.
करतो मी फोन, जास्त विचार करू नको. डॉक्टरांनी काय सांगितलं बघितलं ना? कसलं टेन्शन घ्यायचं ना, वेळेवर गोळ्या सगळ्या घ्यायच्या आणि पुढच्या महिन्यात सोनोग्राफीला यायचंय, माहीत आहे ना? लक्षात ठेव, काळजी घे.
चालेल.
चल मग. ए बावळट, दिसत नाही एक तुला? हा, आम्ही चाललेलो दिसत नाही का? समोरून धडकतोय. हा, डोळे फुटले काय तुझे? अरे तुझे डोळे फुटले काय? हा, मी इकडे चाललो होतो, तुला दिसत नाहीये का? हा, ए जास्त बोलू नका. इथं दवाखाना आहे ना म्हणून गप बसतोय, आता इथंच तुला उचलून आपटेन, कळलं का? इथं दवाखान्यात पेशंटला त्रास होतोय ना म्हणून गप आहे. हा, काय रे, शानपणा करतो का लय? पुढून येतो मी चाललेलो, तुला दिसलं तर मुद्दाम धडकतोय का? हा, ए मी पण हे म्हणू शकतो, कळलं का? हा, इथं मी पेशंटला घेऊन आलोय आणि मी सिरियस, मी टेन्शन मध्ये, कळलं का? माझे पेशंट आणले ना आम्ही, तर ते सिरियस आहे, त्याच्यामुळे मी टेन्शन मध्ये, मी नाही बघितलं तुला, तरी पण ती तुला मी सॉरी म्हणतो.
अहो आदित्य, आदित्य, अहो दवाखाना आहे, जाऊ दे ना. हा, हे बघा, जसं तुम्ही टेन्शनमध्ये ते पण टेन्शनमध्येच असेल. त्यांचं कोणीतरी नातेवाईक असेल इथं, टेन्शनमध्ये नसेल एवढं सुचलं. उठा तुम्ही, चला चला चला, घरी जायचं आपल्याला, तिकडे पुढे जायचं अजून तुम्हाला, चला.
अगं रिया, ही असले ना, ही गुंडगिरी करते दवाखान्यात येऊन सरी. ह्यांना काय पेशंट बिशंट काय पडलेलं नसतंय. पेशंटला त्रास झाला तर चालतो, पण ही गुंडगिरी बघ ना, ती कसलं आहे, कसा राहतोय ती बघ ना. काय चैनन बियनन छापरीगिरी सारखा आलाय दवाखान्यात आणि मला धडकतोय. हा, चोर असेल चोर, भामट्या.
आदित्य, चला बाहेर, बाहेर चला लवकर.
ऐ, तोंड सांभाळून बोल जरा, कळलं का? माझ्या नादी लागू नको, तुला माहित नाही मी कोण आहे ती. इथंच थोबाड सडकील, कळलं का? भामटे बिमटे कोणाला म्हणतोय रे? कोण आहे तू? हा, काय करशील काय? इथं दादागिरीची भाषा करतो का? हा, दादागिरीची भाषा करतो इथं? हा, दवाखान्यात करू का पोलिसाला? पोलिसांना फोन करून टाकू आतमध्ये? हा, अय, पोलिसाची धमकी कोणाला देतोय? हा, चल फुट इथून, शानपण करतो काय? चल फुट. एक मिनिट, एक मिनिट, दवाखान्यात तमाशा करू नका प्लीज. हे बघा, ओ तुम्ही जावा. तुम्हाला सांगितलं पुढच्या महिन्यात आहे ना तुमच्या मिसेसला घेऊन या सोनोग्राफी वगैरे करायला. हा, हे बघा, ह्यांचे नातेवाईक खूप सिरियस आहेत, आयसीयू मध्ये आहेत. हा, त्यामुळं असू दे, तुम्ही लागलं तर एकमेकाला सॉरी म्हणून विषय क्लोज करून टाका. हा, जावा बरं, जावा जावा तुम्ही, ते जरा टेन्शन मध्ये. हा, त्या विषयी सोडून येतच.
आदित्य, चला लवकर, आपल्याला टेन्शन आहे. आई तिकडे गेल्या, तुम्हाला जायचं भेटायला, चला लवकर.
ठीक आहे रिया, चल. आणि ह्याला आहे ना, तुला आहे ना, तुझा लक्षात ठेवतो चेहरा मी. हा, तुला दाखवतो नंतर. काय रे, मला धमकी देतो काय तू? आता मी घाईत आहे, नंतर बघतो तुला. ऐ, तुझ्यासारखी लय आली न लय गेली, कळलं का? चल निघ.
आदित्य, प्लीज चला ना तुम्ही.
ठीक आहे रिया, चल, बघतो ह्याला नंतर. मला बघणार गेला यायला का लागला शिकवायला. ह्याला असलं टेन्शन, आम्हाला काय टेन्शन नाही वे. मला म्हणतो काय का छापरीगिरी. तुझी भेट परत कधी तुला दाखवतो. डॉक्टर साहेब, ते आता मी पेशंट आणलेलं ते कधी किती किती वाजेपर्यंत सुधीवर येईल? किती तास झालं? हा, बरेच वेळ झालं, ते काय कळा नाही. हे बघा, मी सांगितलं ना, मी त्यांचं नातेवाईक कोणी सुद्धा नाही आहे. मला ती अक्षरशः हे बघा, ॲक्सिडेंट झाला आणि मी माझ्या गाडीसमोरच ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामुळे ती पेशंटला सुधीवर कधी येईल? कारण ती मोबाईल पण नाही आहे, काहीच नाही. त्यांचं नातेवाईक कोण आहे काय काहीच कळाय मार्ग नाही. हा, त्याच्यामुळं सुधीवर किती वाजेपर्यंत येतील ते पेशंट? हे बघा, आमच्या तऱ्हेने आम्ही खूप प्रयत्न करतोय. 2 ते 3 तास लागतील ते मला त्यांना सुधीवर यायला. इंजेक्शन दिलेलं आहे आम्ही. हा, तुम्ही थोडे वेळ बसा इथं शांतपणे, प्रयत्न चालू आहेत आमचे. डॉक्टर साहेब, हे बघा, त्या त्या पोरीला कसलं तरी टेन्शन आहे बघा. ती अशी रोडलाच बसली होती. हा, मी मी हरणा वाजेपर्यंत वगैरे, हे बघा, माझ्या माझ्या गाडीला आडवी आली म्हणजे मी मी माझ्या गाडीने ॲक्सिडेंट झालाच नाही बघा. काय झालं की बस आली तिकडून, स्कूल बस आली आणि माझ्या गाडीला ठोकलं तिने. ठोकलं असं त्या पुरीच्या अंगावर गाडी गेली, त्यामुळे हे झालं बघा. हा, मी साईडला पडलो, काय मी साईडला पडलो आणि तिला जरा जास्त लागलं, कारण गाडी तिच्या अंगावर पडली गेली ना, त्याच्यामुळं. प्लीज डॉक्टर साहेब, मला मला माहीत नाही बघा ती कोण आहे काय आहे. फक्त मी तिला दवाखान्यात आलो, दवाखान्यात घेऊन आलो तिला, कारण मला असं वाटलं की एका स्त्रीचं, एका बाईचं मी जीव वाचवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी माझं कर्तव्य केलं बघा. प्लीज प्लीज डॉक्टर साहेब, त्या त्या व्यक्तीला लवकर सुधीवर आली पाहिजे बघा. हे बघा, मी काय सांगितलं तुम्हाला, त्यांना इंजेक्शन दिलंय, 2-3 तासामध्ये ते सुधीवर आले तर येतील. हा, आमचा प्रयत्न चालू आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, शांत राहा जरा, आम्हाला आमचं काम करू दे.
विकीची आई, ही ते फोन आहे बघ तुझ्या मैत्रिणीचा, शांताबाईचा फोन आहे. ती रडते ते जरा, ती म्हणते की तुझ्यासोबत अर्जंट बोलायचे, तुझा फोन लागत नाही वाटतं, बघ बरं काय म्हणतात.
अगो बाई, रडते shantabai. कशामुळे? हा, हॅलो, हा बोल की shantabai, का गं, काय झालं रडायला? हॅलो, हा रुपे, अगं तुझा फोनच लागत नव्हता ग. तुला लय फोन केला, फोन नाही लागला. म्हणून सनी मी मी भाऊजींच्या मोबाईलवर फोन लावला. भाऊजींना म्हणलं अर्जंट बोलायचं रुपीला. म्हणलं अगं रश्मी आली का गं आमच्या तिकडे रश्मी? हा, अगं रश्मी 2-4 तास झालं, पोरगी कसली रडते तिची. आ, पोरगी रडते किती. बारशाचा कार्यक्रम किती थाटामाटात केला, रश्मी कुठे गेली काहीच कळा नाही. अगं लय वाट बघितली ग, लय वाट बघितली, काय सापडा गेलं. मी म्हणलं तुझ्याकडे आले का, आले का म्हणलं, माझी रश्मी आली का ग तुझ्याकडे, म्हणून म्हणलं तुला फोन करावा अगं. अयो, अगं नाही ग shantabai, कशाला येते ग रश्मी इकडं? आणि रश्मीला कुठलं घर हे माहित आहे नाही, नंबर हे आहे बघा माझा रश्मीकड, पण नाही अगं रश्मी नाही अगं इकडं आली. आणि काय झालं रश्मीला, कुठे गेली रश्मी? तुला सांगितलं नाही काय? हा, रडू नको, रडू नको shantabai, ऐक ना, रडू नको. येऊ का मी तिकडं? तिकडे येऊ का मी आता? हा.
अगं नाही नाही रुपये, नको नको, तू कशाला येते? तू येऊन काय करणार आहे? अगं नाही, ते काय झालं माहितीये का? अगं हाय, तुला नाही का सांगितलं, जरा थोडं टेन्शन हाय होतं जरा थोडं, पण रश्मीला अगं काय नव्हतं माहित, माहिती का ह्यातलं? अगं काय सांगायचं तुला, लय गं माझी रश्मी किती दिवस, किती वेळ झालं मी तिची अक्षरशः वाट बघते सगळीकडे, गावात विमलेला आहे, सगळीकडे फोन केला, म्हणलं गावात गेली काय, म्हणलं शेजारी ही सांगून जाते पोरगी गं, सांगून जाते, पण काय पोरगी सापडा नाही माझी, कुठे गेली काय माहित लेकरू माझं, सांगून जायला पाहिजे का नाही ग? मला वाटलं तुला तुला फोन करावा, तुला माहिती आहे का तिकडे आले का काय, काय काय नाही का, काय करावं ते. बरं ठीक आहे, ठेव ठेव, मी बोलते तुला नंतर, ठेव. हो.
अगं पण अशी कशी काय रश्मी गेली कुठं? हॅलो हॅलो shantabai, shantabai हो, हॅलो हॅलो. अहो ठेवला वाटतं.
आईला काय त्यांच्या मागे लागली साडेसातीला का? हा, कधी ती पोरगीच हरवते, कधी आईच हरवते, काय चाललंय काय नक्की? हा, त्यांना मला देवा धर्माचं बघा जरा काय असेल तर.
काय माहित बया, बिचारीचं आता मध्ये मध्ये काय म्हणली की रश्मीची पोरगीच म्हणली का कोणीतरी किडनॅप केली आणि गायब झाली आहे. झालं ते कुठल्या तरी ते ह्याने नेले होते त्यांच्याच नातेवाईकाचे तिथल्या कुठल्या तरी मामा गोमाने, आणि आता रश्मीच गायब झाली आहे. हा काय बाया रश्मी, खरंच अहो ती शांताबाईची पोरगी लय लय गुणाची आहे माहिती आहे का? आपल्या तनयाची सर मला असं वाटतं, मला सुद्धा तसल्या माझ्या पोटाला रश्मीसारखी पोरगी यायला पाहिजे होती, पण आपली तनया बघा काय केलं, दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करून स्वतःच तिथं संसार थटलाय. काय पोरगी भेटली काय माहित, आता विकी काय करतोय काय माहित, पण ते जाऊ दे सगळं. काय हो शांताबाईची रश्मी कुठे गेली असेल हो? मला तर टेन्शनच आले बया. हा का काय तर रश्मीचं काय लपड असेल काय हो? पण असं कसं असेल आहे का नाही हो? तसं नसलं बया, काय तनयासारखी हवे आपल्या.
आला का काय बोलती तू, काय बोलती? ती तुझी मैत्रिणी तुला फोन केला, ती रडती, तिची पोरगी हरवली, हा, आणि तू म्हणते की ती कुणासोबत काय, म्हणजे काय बोलते का तिचं लपडून ती कशी बोलते? तुझ्या डोक्याचा जरा कचरा बाहेर काढ की, जरा डोकं स्वच्छ ठेवून बोलायचं जरा. काय फालतूगिरी करत राहते काय माहित.
आता फालतूगिरी कसली ह्यातमध्ये, आजकाल जमानाच तसं निघालाय तर काय करायचं? दोन दोन लेकराची आई असले तर निघून जाते ते. आणि मग आता मी काय बोलले म्हणून नाही, हा नाही रश्मी तशी नाही म्हणा आपल्या पुरीसारखी, पण काय सांगता येत नाही ना, माणूस ज्याला चांगलं म्हणतोय ते पण लय असते, एखादं दिसतं तसं तर दिसतं तसं पण नसतंय, म्हणतो जग फसतं असं म्हणतात ना, मनच आहे तशी आणि खरंच आहे ती.
आई तिकडं पण नाही रश्मी बघ, कुठे गेली पोरगी आणि कुठे नाही, मला तर काहीच काय कळलं नाही गे बाय गे. काय रश्मी का आता काय बोलावं तिला, ते सापडू दे ना तिला, चांगली जाते बघ मी.
शांते, मला वाटतं लय उशीर झालाय, आता आपण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला पाहिजे. काय करतो होय ग, म्हणली की जावाय बापाला फोन करते, तिकडे गेले असेल तर. हा जावाय बापाला फोन कर की, मी तू सगळीकडे शोध केला, सगळीकडे फोन केला, आणि जावाय बापाला विचार बरं काय सांगावं तिकडे तिच्या डोक्यात काय आलं असेल हे असेल, पण सांगून जाय पाहिजे. रश्मी अशी कशी येड्यासारखी वागते हेच कळत नाही मला एक. कर बरं ते कर, जावाय बापाला फोन कर, आता येवायला फोन कर, म्हणावं असं असं झालंय म्हणावं, 2-3 तास काय रश्मी घरी नाही म्हणावं, तर तिकडे आले का म्हणावं. हा रडत रडत सांगू नको, घाबरते ती, शांतपणे सांग जरा.
ठीक आहे आई, करते तिकडे फोन. जावाई बापूला फोन करते. जावाई बापूने पण आहे ना त्यांच्यावर लय आरोप लावला ग, ते पण बिचारे त्या पुरीला मदत करते ते. आता रश्मीने एक नवीनच कुठं ना करून ठेवलाय, कुठे गेली का तिला कुणी नेलं, किडनॅप केलं, काहीच काय मार्ग नाही. जावाई बापूच्या कानावर घालणं गरजेचं आहे आई, लय टेन्शन आले मला.
हा, बरं बरं, कर जावाय तुला फोन, काय म्हणतात ती बघ.
ए संजना, का डोक्यावर पडली का? काय बोलते ते कळतंय का तुला? तुला मदत करतोय, तुझं जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय, कळलं का? मी जर जीव नसता वाचवला ना तर अशीच आतापर्यंत आहे ना मिली असती तू. त्यामुळे माझं डोकं नाही खायचं.
अरे सुरेश, काय मी काय चुकीचं बोलते सांग बरं? तुला माझ्यासारखी मुलगी भेटणार नाही माहितीये का? ती रश्मी म्हणणारी काय रे काकूबाई कटले तिच्यावर प्रेम करतो एवढं. हे बघ, आपण दोघं लग्न करू. मी खरंच तुझ्यावर प्रेम करायला लागले आणि तुम्हाला आवडतो. मी सांगितलं ना जे काय ते खरं खरं सांगितले. आणि तसं पण आता तू सगळ्यांना सांगितलंच आहे ना की म्हणजे तुझी आई ही सगळी म्हणतातच आहे ना की मी ही बाळ तुझं आहे तुझं आहे म्हणून सनी. त्यामुळे हे बघ सुरेश, मला काय सांगू नको. मी तुला मिळवण्यासाठी काय पण करू शकते बघ. त्याच्यामुळं मी तुझ्यासोबत लग्न पण करायला तयार आहे. ते मला नाही माहिती रश्मी बिस्मी, कारण मी तुझ्यावर लय प्रेम करते बघ.
ए संजना, चल आत्ताच्या आता आहे ना सगळं सांगतो सगळं आहे ना. काय माहिती आहे का, तुझ्या आईला कळू नाही म्हणून सनी तू तुझ्या आई तुला टॉर्चर करत होती आणि तू सुसाईड करण्याचा प्रयत्न करत होती, म्हणून मी तुझा जीव वाचवला आणि तू माझा संसार मोडायला निघाली का? हा म्हणजे नाही नाही, एखाद्याला आहे ना अक्षरशः मदत करणं चुकीचं आहे का? सांग ना, मदत करणं चुकीचं आहे का? सांग ना, तू कसं काय असं म्हणू शकते? तुला चांगलंच माहिती आहे ना माझं लग्न झालंय. हा मग हे कसं काय बोलू शकते? नीट राहायचं नाहीतर हे बघ, चल तू आताच्या आता नाही, तू तू कशी मुलगी ती मला चांगलंच कळालंय. चल आता मी तुझ्या आई घरात बसली ना, तुझ्या आईला बाबांना सगळ्यांना सांगतो ही माझ्यावर खोटा आरोप लावती म्हणून सनी, हिला मदत करण्याचा प्रयत्न करतो तू, हे बाळवीर काय माझं नाही, सगळं सांगून टाकतो तुझ्या आईला. चल.
अरे सुरेश, मी कुठं काय म्हणते? मी मी हे बघ, तू मला मदत केली, मी तुझा उपकार कधीच नाही विसरू शकत. मी तुझा उपकार नाही विसरू शकत म्हणून तर मी म्हणते ना की आपण दोघं लग्न करून छान राहू म्हणून सनी. हा हे बघ, मी काय म्हणते तुला, तुझं प्रेम आहे ना रश्मीवर, ठीक आहे ना, मग तू रश्मीला पण ठेव. हा मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण हे बघ, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मी तुझ्यावर प्रेम करते, मी तुला सांगते ना, मी तुझ्यावर प्रेम करते, त्यामुळे मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे. आणि तसं पण आता तुझ्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही आहे. सगळ्यांना असं माहीत झालं आहे की हे जे काय प्रेग्नंट आहे मी ते तुझ्यामुळे आहे. त्याच्यामुळे हे बघ सुरेश, प्लीज प्लीज तुला सांगते बघ, माझ्यात काय कमी सांग ना, माझ्यात काय कमी आहे? हां मी तुला कसलाच त्रास नाही देत, मी खरं सांगते मी. पण मला तुझ्यासोबत लग्न करायचंय आणि मला तुझ्यासोबतच राहायचंय आयुष्यभर. माझं आयुष्य पूर्ण तुझ्यासोबतच घालवायचंय मला, मी सांगून ठेवते बघ.
संजना, तू खरंच आहे ना, तुला असं वाटतं पागलखान्यामध्ये ना तुला दाखल करायला पाहिजे बघ. हा अगं तू आहे ना आता तू एका बाळाला जन्म देणार आहे आणि आपण त्याच्या बापाला शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि तू माझ्यावर खापर फोडते का? म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी तुझ्यासोबत लग्न करून सनी तुझ्या जी काय पोटात वाढतंय मी त्याचा बाप हो असं म्हणायचंय का तुला? हा
अरे देवा, तसं ह्याला कसं सांगू की मी प्रेग्नेंट आहे का नाही आहे म्हणून सनी, कसं सांगू ह्याला? पण प्रेग्नेंट आहे असं सांगावंच लागेल. हे बघ, मी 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 सांगते ना तुला, सविस्तर सांगते. हे बघ, मी सगळं सांगते तुला, पण तू फक्त हो म्हण, लग्नाला फक्त हो बोल प्लीज. मी मी तुम्हाला हे बघ, तुझं प्रेम आहे ना रश्मीवर, तू तू मी आता तुला म्हणते की नाही बाबा, तू रश्मीवर प्रेम नको करू, तर तू काय म्हणणार? नाही नाही माझं तिच्यावर प्रेम आहे असं म्हणणार का नाही? मग आता मी तुझ्यावर प्रेम करते ना, त्यात माझी काय चुकी सांग बरं? तू मला आवडतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, त्यात माझी काय चुकी सांग बरं? काय चुकी सांग ना? गलत आहे का प्रेम करणं? गलत आहे?
अगं मेंटल, प्रेम करणं हे गुन्हा नाही किंवा गलत नाहीये, पण प्रेम कुणावर करायचं, कसं करायचं हे तर जरा डोक्यामध्ये येतं ना. शाळा शिकते ना तू, कॉलेज शिकते ना, काय कॉलेजच्या पाठीमागे जाऊन बसते का? हा, तुला एक कानाखाली लावीन ना. हे बघ, माझ्या नादी लागू नका. मी रश्मीला आणि हे बघ, आम्ही दोघं नवरा बायको आहे आणि प्रेम करतो मी, पण तू जी प्रेम करते ना ती चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करते, कळलं का? हा, ज्या ज्या व्यक्तीवर प्रेम करते की तुला ती प्रेम तुला भेटू शकत नाहीये. मी ऑलरेडी माझ्या रश्मीचा आहे हा, आणि मी तिच्यावर प्रेम करतो आणि ती माझ्यावर प्रेम करते आणि आमच्या दोघांचं लग्न झालं, आम्ही दोघं नवरा बायको आहेत, कळलं का? आणि तू प्रेम करून तुझा काहीच फायदा नाही. नाही मी तुझा कधी होणार आणि तू माझी होणार, कळलं का? हा, ही प्रेम फक्त फालतू प्रेम म्हणतात ह्याला, ह्याला फालतू चाळं म्हणतात, कळलं ना?
हे बघ सूर्य, फालतू चाळ काय सांग ना, फालतू चाळ जगामध्ये काय आता नवऱ्याला काय दोन दोन बायका नसतात आहे का? असतात ना. अरे उदाहरण द्यायचं म्हणल्यानंतर मला सगळं माहित आहे. हा, तुझा दाजी म्हणणारा तो बाळू म्हणणारा, त्याचं लग्न झालंय ना, म्हणजे झालं होतं ना, तुझ्या बहिणीचं लग्न झालंच होतं ना त्यांच्यासोबत. मग त्यांनी कसं काय दुसऱ्यासोबत लग्न केलं? का तर प्रेम आहे म्हणूनच लग्न केलं आणि तिला सोडून दिलं ना तुझ्या बहिणीला. मग मी मी हे बघ, मी त्यांचं तुलना करत नाही, पण मी खरं प्रेम करते, मी तुझ्या प्रेम करते. आणि मी असं पण म्हणत नाही की मी तुझ्या बायकोला सोडून दे म्हणून. मला फक्त तुझ्यासोबत आहे ना वेळ घालवायला आवडतं आणि तू आवडतो मला, तुझ्यासोबत आयुष्य घालवायचंय. आणि तसं जगामध्ये असे खूप आहेत दोन दोन बायका करणारे नवरं, माहिती आहे का? त्याच्यामुळे मला काय प्रॉब्लेम आहे आणि तुला काय प्रॉब्लेम आहे सांग बरं. हा,
अगं ए बिनडोक, तुझ्या आईला तुझ्या सकाळ हा एवढा राग माझ्या डोक्यात आहे, तू डोकं माझं तापवू नको संजना. अजून सांगतोय मी, तुझा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय का मी, आणि तू किती किती खालच्या थराला जाशील ग. तुला सांगितलेलं कळत नाहीये का? मी तुला किती वेळा सांगतोय, अक्षरशः जगामध्ये असतील काय दोन दोन बायका करणाऱ्या, पण त्यांची मजबुरी असते, कुठेतरी त्यांचा प्रॉब्लेम असतो म्हणून करतात, कळलं का? हा, माझा संसार सुखाने चाललेला आहे, हा सुखाने चाललेला आहे, आणि तू त्यातमध्ये ना आग लावायचं काम करू नकोस, कळलं का? आता मी तुला मदत पण नाही करत. आता ते ना हे बघ, तुझ्या आईला सगळं खरं खरं सगळं खरं खरं सांगून टाकणार आहे. संजना प्रेग्नंट आहे पण माझ्यापासून नाही, हे आम्ही सगळं ते तुमचा पुरीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला हे सगळं सांगणार आहे. हा, आणि तसं पण तुझ्या आई तुला टॉर्चर केलं आणि तू सुसाईड करण्याचा प्रयत्न केला ना तर तू मेली ते चालेल, मला काय घेणं देणं नाही. तुझं आणि माझं नातं काहीच नाहीये, त्यामुळे मी तुझा जीव वाचवण्याचा प्रयत्न पण नाही करणार. आता इथनं पुढे मी कोणाला ही तुझ्यासारख्या ज्या मुली आहेत ना म्हणूनच हे जग आहे ना पुढे येत नाही बघ मदत करायला. हा, आपण ज्या माणसाची मदत करतोय ना अक्षरशः ते जाणीव ठेवत जा, जाणीव ठेवत जा, त्यांच्यावरच आहे ना असं पाठीमागून वार करायचा नाही किंवा त्यांच्यावरच वार करण्याचा प्रयत्न नाही करायचा, कळलं का? त्याच्यामुळे कोण कोणाला मदत करायला गेलं तुझ्यासारख्या मुलीसारखं असे वागतात ना, त्यामुळं.
हे बघ सुरेश, तू जर माझ्यासोबत लग्न नाही ना केलं तर मी खरंच जीव देईन. आणि तू ते ते बघितलेलंच आहे तू, कळलं का? मी तू वाचवलं म्हणून तरी मी राहिली, नाही तर मी आतापर्यंत ना जिवंत पण नसते राहिली. हे बघ सुरेश, तुझ्यामुळे जर माझा जीव जात असेल ना तर तू तू स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार, लक्षात ठेव. हा, लक्षात ठेव. मला मला जर तू सोडून गेला ना तर तर मी मी ह्या जगातच नाही राहणार. मी मी तुला सांगते बघ, खरं सांगते मी.
हा हा, मर जा, मर मर जा, मला काय फरक नाही पडत. हा, तू मेली तरी काय फरक नाही पडत. आधी पडत होता, आधी पडत होता, कारण तुझी ती रडण्याची नाटकं बिटकं मला माहित नव्हती की ही सगळी नाटकं आहे म्हणून सरी. असं वाटत होतं की नाही बाबा ही चूक झाली हिच्याकडून, हिला एक मुलगा फसून गेलाय म्हणून आपण काहीतरी मदत करावं, त्याला शोधण्याचा पण प्रयत्न करतोय. हा, पण तू एवढ्या खालच्या थराला मला त्रास वाटायला लागला तू.
संजना खरं प्रेग्नेंट आहे का नाही का तू? का फसवण्याचा प्रयत्न करते तू? हा नाही नाही, तू चल, तुझ्या आईला ही सगळं आता खरं सांगून टाकतो. मी म्हणतो हिला आहे ना, तू काय माहितीये का कुठल्या तरी दवाखान्यात जाऊन सनी तू मला वाटते काहीतरी काळा बाजार केलाय. चल आता तुझ्या आईसमोर तुझं सगळं पितळच उघड पाडतो. हा तू एवढी खालच्या थराला जाईल असं वाटलं नव्हतं, तुझ्या डोक्यात एवढे घाणेरडे विचार आहे ना हे पण माहित नव्हतं. हा अगं प्रेम करणं काय ना अक्षरशः गुन्हा नाहीये ग, पण कुठल्या व्यक्तीसोबत करावं हे तर कळलं पाहिजे ना. दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करून त्या व्यक्तीवर प्रेम करून तुला काय वाटतं, तू खुश राहशील असं वाटतं का? हा
हे बघ सुरेश, मी मी तुझी शपथ घेऊन सांगते बघ, तुझी शपथ घेऊन सांगते की मी मी प्रेग्नंट नाही आहे, खरंच नाही आहे. म्हणजे काय झालं की डॉक्टरांना थोडं पैसे देऊन सनी मी नाटक केलं आणि खोटे रिपोर्ट बनवले मी. पण आहे ना तो विकी म्हणणार आहे ना, त्यांनी त्यांनी मला फसवलं होतं म्हणून मला त्याला अडकवायचं होतं, त्याचं आयुष्य बरबाद करायचं होतं म्हणून मला त्याच्यावर खोटा आरोप केला बघ मी. मला त्या विकीला बदला घ्यायचा होता म्हणून मी हे सगळं नाटक केलं. पण नंतर काय झालं माहिती आहे का की घरच्यांना सगळ्यांनाच माहीत झालं की मी प्रेग्नंट आहे हे म्हणून सनी मग काय सांगावं, खोटं कसं बोलावं म्हणून सनी मी तसंच ठेवलं, लपून सनी काय सांगितलंच नाही. आणि मग मग काय झालं की तुझा मामा सका मामा हे सगळे त्यांनी मला अडवलं हे, आणि मग ते म्हणले की सुरेशला हे सगळं हे बघ, त्यामुळे हे सगळं झालंय. मी मी खरं सांगते मी प्रेग्नंट नाही आहे, पण हे फक्त तुला आणि मलाच माहीत आहे आणि डॉक्टरांना माहीत आहे मी प्रेग्नंट नाही म्हणून. सगळ्यांना माहीत आहे, आईलाही आमच्या सगळ्या माहीत आहे की मी प्रेग्नंट आहे आणि हे तुझं बाळ आहे म्हणून. हे सगळं बघ, हे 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 लक्षात ठेव. त्यामुळं मला माहीत नाही आहे मी कुठल्याही थराला जाऊ शकते तुला मिळवण्यासाठी. हां, नाहीतर मग मी बघ काही करेल बघ. हां, तुझ्या बायकोला सांगेल, हां तुझी बायको आहे ना, तुझ्या बायकोला जाऊन सांगेल की सुरेशचं माझं आहे ना, सुरेशचं बाळ माझ्या पोटात वाढतंय असं सांगेल मी.
अरे वा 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 संजना, तुझी तर पाठ फापटायला पाहिजे का. हा लका लका खरंच तुझा आहे ना सत्कार करायला पाहिजे बरं का. एवढं एवढं कारस्थान रचलं. हा लका माझं पोरगं तर आदत ना मधात तुला मदत करायला लागलं आणि तू त्याच्याच संसारावर त्याच्याच मुळावर उठली. हा आला का काय का आई बापाला फसवती, सगळ्याला फसवती. त्या विकीचा बदला घ्यायचा होता तुला. हा तर तू तिथंच ते प्रेग्नेंट म्हणून नाटक केलं, तर तिथं सगळं क्लोज विषय करायचा होता ना. तू एवढं मोठं कशाला ही लांबवलं ही? हा तुझ्या आईला तुझ्या सका. हा सुरेश चल घरात, तिच्या आईला सगळं खरं खरं सांगू जे काय आहे ते, चल. हो बाबा, मला पण माहित नव्हतं आणि मला आता कळालं की संजनाने तुमच्या डोक्यात काय काय भरलं होतं ती. मला असं वाटलं बाबा तुम्ही म्हणलं ना काहीतरी लपवलंय लपवलंय, मलाच काही कळत नव्हतं. पण ही संजना म्हणणारी का नाही, हे असल्या खालच्या थराला गेली बघा. चला तिच्या आईला खरं खरं सांगू आपण.